कसली वाटते बघ.
ही बघ चिंबोरी बघ, साईज बघा चिंबोरीची. फायनली बोनी तर झाली. ही बघ चिंबोरीची साईज बघ असली आहे खतरनाक, Dangerous आहे ह्यो. कसा घुसलाय बघा आतमध्ये. आणि आता काम करलाय बोलत, ज्या मोठे आहे हे बघ, याचे चावली.
जा मोठ्या माझ्या पण रक्त काढा बघा.
आता याचा काम करलाय खरं. हो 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 हो.
आया आया आया.
तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये आपले आजच्या असल्या एकदम निसर्गरम्य ठिकाणी स्वागत करते. मंडळी, आजचा जर लोकेशन बघितलात ना, एकदम जबरदस्त, एकदम भन्नाट, एकदम सुंदर असं लोकेशन. म्हणजे जर व्हिडिओ बनवायची कुठं जर एकदम बोलाल ना तुम्ही तर अशा ठिकाणी जंगलात, आणि जंगल आणि जंगलातून आलेल्या या अशा नद्या. आणि आता थोडक्यात समजलं असेल का नदीन व्हिडिओ बनवायला बोलल्यानंतर चिंबोऱ्या. आणि चिंबोऱ्या फक्त अशा नाहीत का, तर चिंबोऱ्या भरपूर तुम्ही काढताना बघितलं, मी स्वतः भरपूर पद्धतीने काढतो, पण इकडच्या चिंबोऱ्या काढण्याची पद्धत एक वेगळी पद्धत आहे. काय पद्धत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. एक डेंजरस चिंबोऱ्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आज आपल्यासोबत पुन्हा एकदा आहे राकेश, राकेश शिंदे. राकेश चॅनल आहे, राकेश माहिती आहे सगळ्यांना, सगळ्यांना माहिती आहे का राकेश तर नेहमी नेहमी चॅनलमध्ये असतो. चला आम्ही जातोय आता जंगलाच्या आतमध्ये, व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ कशी आहे ना ती कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. फुल पूर्ण जंगल आणि पूर्ण जंगलामध्ये आजच्या व्हिडिओचा थरार. आता इथं आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलोय. सोबत एक खतरो खिलाडी कैलास आहे. कैलास काढशील ना चिंबोऱ्या? कैलास बोलतो दंब काढलं. कैलासला नेहमीची प्रॅक्टिस आहे. तर इथून थोडासा चालायचं आहे का आपल्याला?
हा चालायचा.
पाच मिनिटं फक्त इथून चालायचं आहे. तर चला थोडासा निसर्ग पण बघा. हे बघा कसा लोकेशन आहे. <laughs> नदी बघताय. चला म्हणजे एकदम बोलताना भारी एक निसर्गरम्य ठिकाण आहे. तशीच तुम्हाला व्हिडिओ आज बघायला भेटणार. बघा कसा आजचा हवामान पण म्हणजे व्हिडिओ सारखाच आहे, भारी एकदम. जवळजवळ अर्धा तास चाललो आणि आता नदीच्या पाण्याचा आवाज यावा लागलाय. आलो ना राकेश, इकडची बोलतात सगळ्यात भारी नदी आहे, त्याच्यात आपली आज फिशिंग होणार आहे. हे बघा आलो नदीवर, आवाज येते बघा पाण्याचा. हो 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 कडक. बघा कशी नदी आहे अशी गेली इकडं, पूर्ण पाट आहे तो नदीचा खालीपर्यंत. नदीत बारीक बारीक मासे बघा त्यात, मासे बघा जाम मासे आहेत बारीक बारीक. हा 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 थंडगार पाणी आहे. अख्खा झार पडलाय.
बघताय नदी आणि आपला आजचा लोकेशन खतरनाक. आवाज पाण्याचा. अशा ठिकाणी व्हिडिओ बघा कशी वाटते, डायरेक्ट भारी मजा येते, व्हिडिओ बनवायला मजा येते. पाणी बघताय एकदम ट्रान्सपरंट. हो चल चल चला, यांनी आता केली सुरुवात लोकेशनला. मस्त भारी लोकेशनमध्ये डायरेक्ट पाण्यात हात घालून डगरीने चिंबोऱ्या काढायची पद्धत. चला पहिला वार आमचा फुकट गेलाय, पण आता सुरुवात एकदा झाली ना का मग काम काढणार चिंबोऱ्यांचा.
एक एक दगडी फुकट जातात. काय कुठून ते दूध आहे नाही.
राकेशचा काम चालू आहे चाफाचा. डगरी आहे काय रा आहे
हम्म
डगरी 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 बसलाय डायरेक्ट आणि काम सुरू आहे त्याचा.
भरपूर बसले ठीक.
निघल ना तो एक तया घुसला आहे डगरीला, असं एकदम फिट बसतं ना त्या. <laughs> लय टाईट बसली.
मोठे आहे का?
हा, मोठी आहे.
आता मोठेच ना भरलेले आहे ना.
भरली गेली.
हो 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 हो.
पहिली मित्र बोणी झाली आपली.
चला फायनली बोनी तर झाली. हा वा, दोन चार दगडीनंतर पहिलीच आता बोनी झाली.
भरपूर दगडी.
आता बघू कशी सुरुवात तर चांगली झाली. मोठी चिंबूरची साईज वगैरे दाखव साईज. हे बघ चिंबूरची साईज बघ असली आहे खतरनाक. चला सुरुवात झाली. तो आपला माणूस तर एक घुसलाय काय तरी, तो बघ आतमध्ये. यो आपला दुसरा पार्टनर आहे, घुसलाय काय तरी. कैलास, कैलास अख्खर जिटान घुसलाय. त्याला लागली बोलतो चिंबोरी हे बिलान आणि खणलाय. बाय ना आपण एवढं कार्य काय डगर काढलाय. कैलास
मोठी आहे चिंबोरी.
मोठे आहे, भेटल ना.
नाही इथं जवळच जवळ आहे इथं.
बघा कसा अख्खा हात फिरते बिलान. डेंजरच आहे ह्यो. कसा घुसलाय बघा आतमध्ये.
आता दोन आहेत रे तुझ्या चिंबोरी. दोन.
दोन हात. आम्ही एकाची अपेक्षा केली अगदी दोन हात.
एक छोटीशी काढली मी.
ती बघ एक आली, बघ एक आली. ही छोटी आहे का?
एक छोटा आहे, एक मोठी आहे, जाम मोठी आहे तरी.
दाखव उलटी दाखव. हा यो मेल आहे पण
हम्म एकदम भरलेले असतात. चावल्यानं तर लय डेंजर चावतात.
खतरनाक आहे. डायरेक्ट कणशी करली आजशी. अजून मोठे एक
थांब थांब थांब. अजून एक आहे.
यो बघ काय
तुझा लांब हात धरून
जाम आज जली बोलतो. अख्खा जवळजवळ ज्याला आतमध्ये दिसते का तुम्हाला तो?
खोदायला पण काही चान्स नाही.
राहू दे.
पहिला बघायला लागते का दगडी खाली बिल आहे का, म्हणजे माती काढलेली आहे का बाहेर. मा माती काढली असली का त्यांना समजतंय का हाय चिंबोरी म्हणून. हाय बिल. लोकेशन बघा.
चावायला लागतात. जो चावेल खंड्यात असले ना, दोन्ही मोठी असते. ते तिकडूनच असतात बेस्ट.
असं आता वरच्या साईडला जाणार आहोत. यो थोडासा पराक्रम बघताय, यो जरा डेंजर पराक्रम आहे. आता डायरेक्ट आतमध्ये घुसले.
आणशी सराकला डायरेक्ट खाली जाईल. ॲक्च्युली मोठ्या दगडी आहेत, त्याच्यामुळे हात घुसला नाही त्यांचा आतमध्ये. अख्खा घुसते डगरीन. जे इथं दगडी ना बोलतं भेटू शकते.
अरे असू दे नाही तर पातळ असू दे, हाताला सध्या लागत नाही ती.
तू इथनं येतोस ना, मी वरनं पाणी पिईल.
गेला एक
हा मग घाल.
फायनली इथं चिंबोरी हाय बोलला राकेशचा आवाज तर आला. म्हणजे मोठे मोठे दगडाने भेटले पण बारकी डगरीने लागली. मग ते घेवासारखी आहे, जास्त मोठी नाही पण हाय,
बाहेर आहे.
बारीक आहे. ही ब बारीक आहे, मग ती आम्ही नाही घेणार आहे, एवढी बारीक नको आम्हाला. जा चल.
परत आधी चाल झाला.
जंगल जंगल वाईल्ड. पाणी असा थंड आहे ना, भारी थंड आहे पाणी. हे बघ याचा कारलाय काय, याचा काम करलाय बोलत, बघू थांब.
तू कशी आहे? हात पटकन चावू चावू ना जा मोठे आहे.
मोठे जाम होते.
जा मोठे आहे,
इथनं हे दगडी फार पूर्ण.
हा
कडक कामच झालंय वाटतं आता.
चावल्या हात नाही हात नाही
याच्या चावली हे बोंबालते
काढवा पण बस बस पकड चावले आता आरामात घाल.
पकडली घे, आरामात घे.
माझ्यावर रक्त काढावं.
हे बघ, याचे चावली आता याचा काम करलाय खरं.
चावून नको घेऊ जास्त.
अय्या अय्या अय्या,
ओ हो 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 हो, एक खतरनाक आहे. हे आला फुगवला. चिंबोरी बघा कसली साईज आहे. तोंड दाखव इकडं. I I, A शिंगरा बघ,
कसली वाटते बघ.
हे बघ कसली गवली चिंबोरी, खतरनाक.
दोन बाप्पे आहे.
बाई कारला काम तुझा. आऊ आऊ करते काय बरं हे बघ कसली आहे.
वरती दे आता. कसली वाटते बघ.
हे बघ चिंबोरी बघ, साईज बघा चिंबोरीची. मात्र याचा कारला काम ना
जोरात चालते.
आकर. <laughs> चला जे जे आवल तिला आता
जे आवड तिला. अरे अरे चाल.
काम परत चावल. शिंगरा
तोंड पण जाम निष्पट करतोय ती.
बाप्पे आहे ना तो.
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
आ जाम
थोडा आता वरती जातो कारण चिंबोऱ्या तर काय पण करून दाखवायचेच आहेत. आज उद्या काय पण करून दाखवायचेच आहेत. बघू आता, प्रयत्न तर जाम चालू आहेत, कारण चिंबोऱ्या दाखवल्याशिवाय तर मला पण चेन्नई पाडणार. राकेश पण काय ऐकत नाही, पण दाखवायच्याच. तो तर बघ भरपूर वेळांशी एक भेटली पण कामच झाला, लय मोठी. हे बघ
दगडीला पाहिजे.
एक भेटली तर जरासा जोश आला हल्ली. म्हणजे लोकेशनच असं आहे ना का तुम्ही कॅमेरा बंदच नाही करू शकत. मग चापते काय वाटतं राकेशला लागली
जेवले लोक ना.
तेव्हा त्याच्यानंच घाल. हा राकेश
मग हाय
आतमध्ये एकदम आतमध्ये बसून राहते. एकदा हाताला लागली ना ती का डायरेक्ट आतमध्ये जाते. कारा लय एकच आंगऱ्याची आहे बोलतं, कोणच्या तरी हातांची पळालेली असेल.
बाहेर आहे.
ही आली आली आली. हा मस्त आहे रा. हे बघ हातांशी पळालेली वाटतं कोणच्या तरी.
एकच कुणाच्या तरी हातातून सुटले ते.
कडक जे चल
एकच अंगड आहे. साईज बरी आहे. उपर
डगर पलटी मारते आहे का, बारीक आहे.
बारीक आहे ना.
डगर पलटी मारली तर ही कौशी भेटली एक पण होती.
आता नाही नाही घाबरत.
नाही
इकडच्या बाजूला इथं इथं चावाला बघतो.
खालच्या हातोलीवर आहे ना ती.
आमचं पण नाहीये त्याच्याकडे.
हा येते, हा येते येते येते.
आले बघ,
डगरी घडली आहे चिंबोरी तर मोरशी दोघांशी एकाचा करणार आहे काम.
चल चिंबोरी माझ्याकडे
पकडली.
पकडली.
बघडले झाला काम. भेटली भेटली. हो अजून वरती नाही. ही बघ भेटली बघ कशी कशी डगरांशी कारली चापून.
बरी साईज आहे,
काम पच्चीस. राकेशला एक लागली. मीडियम साईज आहे.
बारीक साईज आहे. पण हाय
उचलू दगड उचलू.
ठीक आहे, बसलं
दगड उचला ना जावाची ती दुसऱ्या करशी यानेच उचलली.
नाही, बारीक आहे.
बारीक आहे.
हम्म. ठीक आहे,
हा अरे जाऊ दे सोड, बारीक नाही जेवायच्या.
सोडू
हो जा वारी वारी. हा हाय हाय हा हात नको आलो, हात नको.
हा पकडली.
ज्याला पटकन भेटली बघ. तो पहिलाच बोलला का त्यांना हसल बोलतं. मोठे आहे का? हा आला थोडा बघ कसली आहे बघ. हा पच्चीस.
अच्छा
याच्या टाक.
चिंबोरी पडणार नाही ना, असंच तुला खरं
मला
नाही जाऊन
लागली लागली.
जाऊन नाही
काढते बोलतं काम माझं ती.
आता लागले.
मी पकडले तिला, पण उलटी पकडले.
<laughs>
छोटे आहे.
हा दगड हलव खाली.
छोटी आहे बोलतं पण हाय.
बस घ्यायसारखे आहे.
ती बघ
घेऊया घेऊया.
मेहनतीशी कारलीस ना तर घे. लय आत डगरान घुसलेला तो कारा ते.
हा ही दगड
मोठी आहे बोलता.
अशी काय तिथे
लय कष्टातली आहे आज.
कोणा बसले. हा इथे ओके
लागली पहिलाशे लागली.
पकडले. हात काढायचे पाहिजे.
ठीक आहे. अगोदर तिथे जाय.
मग पालायला कुठे
ही दमवते वाटतं यांना.
किती बा इकडे माहिती ना कातल आहे खाली त्याच्यामध्ये आहे.
कैलास करते काम वाटतं ही.
पाहून रे चावते जाम ती चावते वरती. माझा हात पण हातात नाही शिरत, खाली कातल आहे.
भेटली काय रे? दम कारला दम तिने दाखव, दम कारला. आणि ही बघ, जीव कारला जीव तिने तुमचा दोघांचा.
खाली जाम टाइम झाला. चावली दिसपाक किती मला चावली ती, त्याच्यावर चावले. आणि कातल होता ना त्याच्यामुळे फीड बसलेली. तुझ्या काय
हे बघ यान पण आहे बोलत.
इकडे जाणार ना इकडे जाणार.
लय चिकटी आहे, म्हणजे शेवाळ जाम झालेली आहे, त्याच्यामुळे जावाची तर इच्छा नाही होय.
हा चालेल. किती जाणार नाही तिकडे. हा
थोडेसे अंगडे लागले मला. इकडे खेचतस तू, मी ढकललाय बघ. हे आले बघ तिकडे. चावलंय नीस पण.
ही बघ, ही मस्त आहे बघ. एकूच आहे का एक तुटला?
इथं चांगला आहे,
एकच चांगला आहे का?
साईज बरी आहे. असा धरलेला
याला काम. कुर्ली आहे कुर्ली.
कुठली
लय कष्ट आलं नाही.
लय बेकार, भरपूर मेहनतीचं काम आहे.